पाकच्या पंतप्रधानांकडून PM Narendra मोदींची कॉपी, सियालकोटच्या लष्करी तळाला भेट, रणगाड्यावर उभं राहून ठोकलं भाषण. पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात 26 निष्पाप नागरिकांचा बळी गेल्यानंतर भारताने अत्यंत कठोर आणि ठाम पवित्रा घेतला. या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारताने ऑपरेशन सिंदूर राबवत PAKISTAN तसेच पाकव्याप्त काश्मीरमधील 9 दहशतवादी तळांचा यशस्वीपणे नायनाट केला. तथापि या कारवाईनंतरही पाकिस्तानने आपली दहशतवादी कारवायांची मालिका थांबवली नाही. उलट भारतातील नागरी भागांना लक्ष्य करत पुन्हा हल्ले चढवले. मात्र भारताने प्रत्येक वेळी अधिक आक्रमक आणि निर्णायक पवित्रा घेत पाकिस्तानला ठोस प्रत्युत्तर दिलं आणि माघारी हटवलं. भारताच्या या निर्णायक कारवायांमुळे पाकिस्तानची सर्व बाजूने कोंडी झाली होती. परिणामी दोन्ही देशांमधील तणाव शिगेला पोहोचला आणि परिस्थिती युद्धजन्य अवस्थेपर्यंत पोहोचली होती. या तीव्र संघर्षाच्या 3 दिवसांनंतर अखेर शनिवारी भारत आणि PAKISTAN यांच्या शस्त्रविरामावर सहमती झाल्याचं अधिकृतरित्या जाहीर करण्यात आलं. यानंतर मंगळवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंजाबमधील आदमपूरच्या एअरबेसला भेट दिली. पंतप्रधान मोदी यांनी भारताच्या शूर जवानांचं त्यांनी केलेल्या पराक्रमाबद्दल त्यांचं कौतुक केलं. आता पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी पंतप्रधान मोदींची कॉपी केल्याचं पाहायला मिळालंय. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी नुकतीच सियालकोटच्या पसरूर परिसरातील लष्करी तळाला भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी रणगाड्यावर उभं राहत सैन्यांशी संवाद साधला, ज्यामुळे पंतप्रधान मोदी यांच्या शैलीची त्यांनी नक्कल केल्याची चर्चा सुरू झाली आहे. पसरूर कॅन्टोन्मेंट लाहोरपासून 130 किलोमीटरवर आहे. ऑपरेशन सिंदूर विरोधात पाकिस्तानी सैन्यानं केलेल्या कारवाईत सहभागी झालेले सैनिक आणि अधिकारी यांच्याशी शरीफ यांनी संवाद साधला. तर येत्या काही दिवसात ते हवाई दलाचे तळ आणि नौदल तळालाही भेट देणार असल्याची माहिती समोर आली आहे. Bureau report, SBN Marathi.